26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त अक्कलकुवा तालुक्यातील विविध ठिकाणी शासकीय ध्वजारोहण हा संपन्न झाला. यावेळी अक्कलकुवा पंचायत समिती या ठिकाणी येथील गटविकास अधिकारी विजय अहिरे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यानंतर विभागनिहाय अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच अक्कलकुवा ग्रुप ग्रामपंचायत या ठिकाणी येथील लोकनियुक्त सरपंच उषाताई बोरा यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. अक्कलकुवा पोलीस ठाणे या ठिकाणी पोलीस निरीक्षक सारंग नवलकर तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी कार्यालय अक्कलकुवा या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी या ठिकाणी अतिरिक्त तहसील कार्यालयात येथील तहसील कार्यालयाचे निवासी नायब तहसीलदार दिलीप गांगुर्डे यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न झाले. कृषी उत्पन्न बाजार समिती अक्कलकुवा या ठिकाणी येथील चेअरमन तथा अक्कलकुवा विधानसभा क्षेत्राचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यानंतर शासकीय मुख्य ध्वजारोहण अक्कलकुवा तहसील कार्यालय या ठिकाणी सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी साजरा करण्यात आला. येथील तहसील कार्यालयातील शासकीय ध्वजारोहण विनायक घुमरे तहसीलदार यांच्या हस्ते हा संपन्न झाला. तहसील कार्यालय या ठिकाणी झालेल्या ध्वजारोहणाप्रसंगी पोलीस ठाणे अक्कलकुवा येथील पोलीस उपनिरीक्षक धीरसिंग वसावे यांनी यांच्या प्लॅटूनसह या ठिकाणी ध्वजाला मानवंदना दिली. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी सुभाष भोये तसेच पोलीस निरीक्षक सारंग नवलकर व गोपनीय विभागाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच अक्कलकुवा शहरातील तोलामोलाचे विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तर वन विभागाचे अधिकारी कर्मचारी देखील या ठिकाणी उपस्थित झाले व उपस्थितांचे या ठिकाणी तहसील कार्यालयामार्फत तहसीलदार विनायक घुमरे यांनी शब्दसुमनांनी त्यांचे स्वागत केले व मनापासून आभार मानले. या ठिकाणी विविध स्तरावरून पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित होते.
परेड, राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी चस।
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! श्रीमान, यहाँ पे परेड समाप्त हुई. आगे के लिए आदेश. परेड विश्राम. परेड सावधान.